तर एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री पदासाठी मागील सरकारमधील मंत्र्याचं नाव हे चर्चेत आलेलं आहे. Dada Bhuse यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आलं अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. सोबतच उदय सामंत, शंभूराज देसाई यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये आहे. Dada Bhuse उपमुख्यमंत्री पद देण्याच्या शिवसेनेच्या हालचाली ह्या सुरू झाल्यात अशी सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे. Dada Bhuse यांना उपमुख्यमंत्री पद देण्याच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यानंतर आता शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद मिळेल अशी शक्यता आहे आणि त्यासाठी Dada Bhuse यांचं नाव समोर येत आहे.
महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मुख्यमंत्र्यांनी आज एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. शिवसेनेमधील काही मंत्र्यांचं नाव जे उपमुख्यमंत्र्यांसाठी चर्चेत येत आहे, कारण मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार नाहीत अशाही पद्धतीचं माहिती मिळते आणि त्याच माहितीनंतर असे जे नावं जे मागील सरकारमध्ये मंत्री होते त्यांचे नाव पुढे येताना आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामध्ये प्रामुख्याने गेल्या काही वर्षांपासून राज्यात वेगवेगळ्या खात्यावरती मंत्री या पदावरती काम केलेले Dada Bhuse यांचं नाव पुढे येते. मालेगावमधून ते खूप मोठ्या मताधिक्याने जिंकून आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचं नाव आता पुढे येताना बघायला मिळतं. त्यांचं जे उपमुख्यमंत्री पदावरती वर्णी लागेल अशा पद्धतीच्या हालचाली शिवसेनेच्या अंतर्गत गोट्यात चालू आहे अशा पद्धतीची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे आगामी काळात या सगळ्या संदर्भात काय काय घडामोडी घडतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.